मी नवनाथ पाटील दौड, जिल्हा परिषद सदस्य यांची मुलगी प्रांजल या व्हिडिओमार्फत सर्व कार्यकर्ते, सामाजिक बांधव सर्वांना विनंती करते की आम्ही 23 तारखेला प्रयागराजला दर्शनासाठी गेलो होतो. तर आम्हाला घरी यायला आम्ही 1 तारखेपर्यंत घरी आलो नाही. तर या दरम्यान माझ्या काकाचा कुठल्या तरी व्यक्तीसोबत वाद झाला आणि यामध्ये माझ्या वडिलांना अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे. तरीही ते त्या ठिकाणी घटनास्थळी नव्हते. त्यांची यामध्ये कुठलीही चुकी नाही आहे, तरीही त्यांना या घटनेत अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे. आम्ही प्रयागराजला गेलो होतो, तिथील सर्व फोटोज, व्हिडिओ सर्व आमच्याकडे प्रूफ आहे आणि आम्ही सोशल मीडियामध्ये दाखवण्याचा सुद्धा पूर्ण प्रयत्न केलेला आहे. तरीही राजकीय द्वेषापोटी माझ्या वडिलांना फसवण्याचं काम त्यामध्ये चालू आहे. मी सर्वांना हात जोडून विनंती करते की आम्हाला मदत करा. मी सर्वांना एवढं सांगते की यामध्ये माझ्या वडिलांची कुठलीही चुकी नाही. त्यांच्याशिवाय आमच्या मागे कोणी नाही आहे. सर्वांनी आम्हाला मदत करा.